करत जो काही तिथं आपलं सुरक्षा यंत्रणा आहे त्या ठिकाणी कोणतरी छेडछाड करते असा आरोप केला आहे. नेमकं काय नेमकी वस्तुस्थिती आहे आणि काय त्यातलं आहे?
नाही, आरोप अपुऱ्या माहितीवर त्यांचा ट्विट आहे तो. आपल्याकडे ज्या ठिकाणी आपण EVM store केलेले आहेत त्या ठिकाणी 3 टायर आपण सेक्युरिटी लावलेली आहे. आतल्या बाजूने CRPF, मधल्या बाजूने SRPF आणि बाहेरच्या बाजूने लोकल पोलीस असतात. आणि त्याच्यावर जो आपण सील केलेला गोडाऊन आहे तो दाखवण्यासाठी आपण CCTV वगैरे लावलेले आहेत. ओव्हर अँड अबोव्ह प्रिकॉशन हे घेतलेलं आहे. मात्र CCTVच्या एक वायर लूज झाला होता हे लक्षात आल्यानंतर तिथले CAPFचे जवान आणि तिथले आमचे ड्युटी ऑफिसर जे आहेत त्यांनी लक्षात आणून दिलं आणि election commission जे आम्ही प्राधिकृत केलेले आमचे व्हेंडर आहेत त्याला रीतसर आम्ही ओळखपत्र दिलेली आहे. त्या माणसांनी तिथं CAPFच्या डायरीमध्ये नोंद करून आज जाऊन 8:20 काल गेला तो आणि रिपेअर करून 5 मिनिटात तो बाहेर आला. ही वस्तुस्थिती आहे.
नेमकं अशा पद्धतीने व्हिडिओ मिळवून तो व्हायरल करणं समाज माध्यमात, ते नेमका व्हिडिओ कोणी दिला, त्यांना कोणी दिला, काय याची सुद्धा चौकशी होणार आहे?
संभ्रम निर्माण करणं नाही, आपण प्रत्येक राजकीय पक्ष किंवा उमेदवार जे आहेत त्यांच्या डिस्प्लेसाठी आपण बाहेर TV लावलेली आहे, CCTVचं त्यांना बघण्यासाठी. कदाचित त्याच्यावरून त्यांनी कॉपी करून घेतली असेल त्या आणि अपुऱ्या माहितीवर त्यांनी दिली असणार आहे.
त्यांनी ट्विटमध्ये म्हणलं की कुंपणच शेण खात आहे असं देखील त्यांचा तो आरोप आहे. यावर काही
ते चुकीचं आहे. ते मी म्हणून तर म्हटलं की अपुऱ्या माहितीवर त्यांनी केलेलं आहे, ते चुकीचं आहे.
यावर काही कारवाई प्रशासनाकडनं केली जाणार आहे का?
त्याचं आम्ही तपासून बघू त्याच्यात.